अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 21 जुलै 2024 खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण सगळे स्वामी भक्त अगदी वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. बघा, या 21 जुलै रोजी आलेली आहे या वर्षातील म्हणजे या 2024 मधील गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचा दिवस हा आपल्या गुरु आणि शिष्याच्या नात्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. प्रत्येक वर्षी आपण गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवस, 11 दिवस किंवा 7 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपौर्णिमा विशेष करावयाची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. खरं तर गुरुपौर्णिमेच्या बऱ्याचशा सेवा ह्या मागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत, पण बऱ्याच लोकांच्या <clears throat> comments आहेत की ताई आम्हाला जास्त सेवा करायला वेळ नाही, आमची ऑफिस आहेत किंवा कामासाठी बाहेर पडावं लागतं, मनात खूप असतं पण कामामुळे आम्हाला जास्त सेवा करणं शक्य नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा असा एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र जर तुम्ही सलग 21 दिवस पठन केला, या मंत्राचा उच्चार जर तुम्ही 21 दिवस आपल्या घरामध्ये करायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात अशक्य असं काहीच राहणार नाही. हा दिव्य मंत्र तुमच्या आयुष्याचं सोनं करेल, तुमच्या घरामध्ये असणारं दारिद्र्य संपवेल, तुमच्या मनामध्ये असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल आणि अखंड गुरूंचा जो आशीर्वाद आहे तो गुरूंचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त करेल. ज्यांचं गुरुबळ जे आहे ते कमकुवत आहे किंवा निगेटिव्ह आहे तर त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी जास्तीत जास्त गुरूंना प्रसन्न करणारी सेवा करा, कारण हा एकमेव दिवस वर्षातून असा असतो ज्या दिवशी तुम्ही जितके जास्त गुरूंची सेवा करता ना तितकं तुमचं गुरुबळ जे आहे ते मजबूत होत जातं. आता ज्या लोकांनी म्हणजे जे लोक खूप सेवा करणार आहेत, त्या आम्ही पारायण करणार आहोत, हे करणार आहोत, तर त्यातही सेवा करू का? तर आवर्जून ही सेवा 100% तुमच्या आयुष्यात गुरूंची कृपा करेल, गुरूंना प्रसन्न करेल, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही हवं आहे ते मिळवून देईल. आणि ज्या लोकांना वेळच नाही आहे की ताई आम्हाला जास्त सेवा करायला वेळ नाही आहे, तर त्यांनी ही सेवा आवर्जून करा, कारण या एका सेवेने संपूर्ण सेवांचं, पारायणाचं, व्रताचं जे फळ आहे ते तुम्हाला फक्त या एका सेवेने मिळून जाईल.
आता काय सेवा आहे, कुठला मंत्र आहे, हे सगळंच पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचे तर 1 जुलैपासून, बरोबर 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत ही सेवा किंवा हा जो उपाय आहे तो करायचा आहे. सगळ्यात अगोदर सेवेला बसण्याच्या अगोदर संकल्प करायचा आहे. महाराजांना सांगायचं आहे की श्री स्वामी समर्थ महाराज, मी तुमची एक स्वामी भक्त, तुमचं नाव गोत्र जे असेल ते सांगायचं आहे आणि महाराजांना सांगायचं आहे की 21 दिवस, आजपासून सलग 21 दिवस मी ही सेवा करत आहे, माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि या 21 दिवसांच्या आत माझी ही कठीण असणारी जी इच्छा आहे ती पूर्ण करून द्या. महाराजांच्या समोर संकल्प करून सगळं काही व्यक्त करून झालं की मग त्याच्यानंतर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. महाराजांच्या समोर बसून तुम्हाला सगळ्यात पहिले माळ घ्यायची आहे. आपल्या देवघरात जी माळ असते ती माळ घ्यायची आहे. माळ घेऊन तुम्हाला श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा मंत्र 108 वेळा जपायचा आहे. बघा, आता माळ नसेल तर तुम्ही बोटावरती मोजून जप केलात तरीही चालेल, पण हा मंत्र जो आहे हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ फक्त हा एक मंत्र म्हणून जेव्हा 11 माळ कराल ना, तेव्हा तुम्ही या मंत्राच्या 100 म्हणजे हा मंत्राची फक्त एक माळ तुम्ही जप केलात ना तर त्या 11 माळी जपाचा पुण्य किंवा 11 माळी जपाचा जो लाभ आहे ना तो तुम्हाला या एकाच माळीत होईल. हा मंत्र महाराजांचा बीज मंत्र आहे. हा मंत्र महाराजांचा अक्कलकोटी मंत्र आहे. या मंत्राने महाराज प्रसन्न होतील आणि त्यावेळेस तुम्ही जी सेवा करत असाल ती सेवा स्वीकारतील आणि जेव्हा तुमची सेवा महाराज स्वीकारतील तेव्हा किती कठीण असणारी तुमची जी इच्छा असेल ती इच्छा नक्कीच पूर्ण करून देतील. ठीक आहे, फक्त एक माळ हा मंत्र तुमचा म्हणून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर एका वाटीमध्ये काहीतरी गोड घ्यायचं आहे. तुम्ही खडीसाखर घ्या, नुसती साखर घ्या, गूळ घ्या, घरात शिरा बनवलेला असेल, पोळी बनवलेली असेल, पुरणपोळी, म्हणजे काहीतरी तुम्हाला गोडाचं बनवायचं आहे किंवा घरामध्ये असणारी नुसती साखर घेतली तरी चालेल आणि ती आपल्या देवघरात ठेवायची आहे. ती आपल्या देवघरात ठेवायची आहे. गोड काहीतरी देवघरामध्ये ठेवायचं. त्याच्यानंतर औक्षणाचं एक प्लेट घ्यायचं, त्यामध्ये एक मातीची पंटी ठेवायची, त्यात 2-4 कापराच्या वड्या घालायच्या, कापूर पेटवायचा. मातीची पंटी नसेल, जे कुठलं भांडं असेल ते घ्या, त्यात कापूर पेटवायचा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची. कर्पूर आरती करा किंवा जी आरती महाराजांची येत असेल ती करा. महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे. संपूर्ण आरती म्हणेस तोवर हा कापूर जो आहे तो पेटताच ठेवायचा आहे. कापराचा धूर सगळ्या घरभर पसरवायचा आहे. त्याच्यानंतर ही आरती जी आहे ती सगळ्यांना असं घ्यायला द्यायची आहे. सगळ्यांनी आरती घेतली, आरती म्हणून झाली की त्याच्यानंतर देवघरामध्ये ठेवलेलं जे गोड आहे, साखर, शिरा किंवा जे काही, ते सगळ्या घरातल्या सदस्यांनी थोडं थोडं प्रसाद समजून ग्रहण करायचं आहे. बघा, याने जेव्हा आरतीनंतर हा प्रसाद घरातले सगळे व्यक्ती ग्रहण करतील तेव्हा घरामधील कुठल्याही सदस्याला काही बाधा असेल, काही इडापिडा त्रास देत असेल, काही आजारपण असेल, रोग असतील, काहीही असेल, त्या नैवेद्याच्या ग्रहणाने त्यांचं सगळं काही नष्ट होईल. ही सेवा 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत दररोज. मासिक धर्म आला तर ते फक्त दिवस सोडा, स्किप करा किंवा घरातलं जर कोणी करणार असेल तर त्या व्यक्तीला हे करायला सांगा. टायमिंग एकच ठेवा, सकाळ तर सकाळ, दुपार तर दुपार, संध्याकाळ तर संध्याकाळ. सकाळी समजा ऑफिसला जाताय तर संध्याकाळी करा, समजा ऑफिसला तुम्ही लेट जाताय तर सकाळीच करा. फक्त 12 ते 12:30च्या दरम्यान ती सेवा आपल्याला करायची नाही, कारण ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. बाकी इतर वेळात कधीही तुम्ही करा. फक्त 1 तारखेपासून 21 तारखेपर्यंत टायमिंग एकच असला पाहिजे. सगळ्यात पहिले माळ जप करायचा. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा या मंत्राचा 108 वेळा जप म्हणजे एक माळ जप करायचा. त्याच्यानंतर गोड काहीतरी महाराजांच्या समोर ठेवून आरती करायची आणि तो जो नैवेद्य आहे तो सगळ्यांनी ग्रहण करायचा. फक्त 21 दिवस ही एकच सेवा करा, पूर्ण पारायणाचं फळ लाभेल, महाराजांची अखंड कृपादृष्टी राहील, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल आणि तुमच्या घरामध्ये सदैव सुख, शांती, समृद्धी, आनंद हे सगळं भरभरून राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.